चला तर मंडळी, आज आपण ही केकची रेसिपी बघणार आहोत. हा आयसिंग केक बाहेर म्हटलं तर 350-400 ज्या रेटमध्ये जसा हवं तसा त्या रेटमध्ये पडतो. तर हा अगदी मी 100 रुपयाच्या खर्चामध्ये बनवलेला आहे आणि याची बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. मुलांचा वाढदिवस असू द्या, नाहीतर असाच खायचा असला तर हा केक आपण बनवता येईल आणि ही बनवण्याची पद्धत पण खूप सोपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर सर्वप्रथम आपण गॅस पेटवून घेणार आहोत व एक पातेलं घेणार आहोत. या पातेल्यामध्ये हे जे प्लेट मिळते ती ठेवून घेणार आहोत आणि पातेलं प्रीहीट करून घेणार आहोत. तुमच्याकडे ओव्हन असलं तर तुम्ही ओव्हनमध्ये बनवू शकतात. आता हा केक टिन घेतलेला आहे, चौरस आहे, याला थोडं तूप लावून घेणार आहोत. आता यावरती हा साधा पेपर घेतलेला आहे. हवं तर तुम्ही तूप लावून घ्यायचं, नंतर पीठ त्यावरती डस्ट करून घ्यायचं, तसाही केक टिन तयार होऊन जातो. आता बघूयात, मैदा घेतलेला आहे 1 कप, अर्धा कप मी पिठी साखर आहे आणि त्यापेक्षा थोडा मिल्क पावडर घेतलेली आहे, कोको पावडर आहे, 1 पळी तेल आहे, 0.75 वाटी दही घेतलेलं आहे आणि चॉकलेट एसेन्स घेतलेला आहे. चॉकलेट एसेन्स नसला तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स पण वापरू शकतात. बेकिंग पावडर मी 1 चम्मच घेतलेला आहे, हाफ चम्मच बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि 2 छोटे पॅकेट 10 वाले ओरिओचे बिस्किट घेतलेले आहे. मैदा घेतलेला आहे, पिठी साखर घेतलेली आहे. यातच आता मिल्क पावडर घेणार आहोत, कोको पावडर घेतलेली आहे, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. आता हे कोरडे जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही हवं तर असं प्रीमिक्स तयार करून घरात ठेवू शकता, जेव्हा केक बनवायचा तेव्हा वापर करू शकतात. दही घेतलेलं आहे 0.75 वाटी. यातच आता आपण तेल घेऊन घेणार आहोत आणि चॉकलेट एसेन्स. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे सर्व एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचं आहे. आता सध्यासाठी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, हे पण यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आधी आपण जे कोरडं प्रीमिक्स तयार करून घेतलं केकचं आणि हे जे ओलं मिश्रण आहे ते यामध्ये आपण घालून घेणार आहोत. ही जरा सोपी पद्धत पडते, नाहीतर सर्व एकजीव करायला गेलं तर थोडं अवघडच जाते. आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत थोडंसं दूध यात अजून घालायची गरज आहे, म्हणजे जेव्हा आपण हे केकचं बॅटर तयार करू तर गुठळ्या पण होणार नाही व व्यवस्थित तयार होईल. दूध घालताना यामध्ये एकदम घालू नका, थोडं थोडं करूनच दूध घाला. हे करून आपल्याला अंदाज पण येईल की यामध्ये आपल्याला किती दूध लागलं आहे. आता तुम्ही बघू शकता, जशी या पद्धतीने रिबन्स पडली म्हणजे समजायचं की केकचं बॅटर व्यवस्थितपणे तयार झालं आहे. आता अर्ध ओतून घेणार आहोत, अर्ध आपण नंतर घालणार आहोत, ते कशासाठी तर पुढे बघूयात.
आता यामध्ये आपण जे चॉकलेट बिस्किट घेतले होते त्याचे थोडे तुकडे करून घ्यायचे व यावरती असे पसरवून घेणार आहोत. ते यासाठी की याचा फ्लेवर जेव्हा आपण केक खातो तेव्हा खूप छान लागतो. तर बघू शकता या पद्धतीने किती छान दिसत आहे. आणि आता जे उरलेलं अर्ध बॅटर आहे ते यावरती ओतून घेणार आहोत. आता दुसरं बॅटर ओतल्यानंतर यावरती परत तसेच बिस्किट आपल्याला लावून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेलं आहे. आता जे आपण केक पातेलं गरम करून घेतलं होतं म्हणजे प्रीहीट करून घेतलं होतं त्यामध्ये आपण हे ठेवून घेणार आहोत. 45 मिनिटासाठी आपल्याला हा केक ठेवून घ्यायचा आहे. 45 मिनिटामध्ये तुम्ही अर्ध्या तासाने फक्त केक तुम्ही तपासून बघू शकतात. यावरती मी वजन ठेवलेलं होतं. 45 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपला केक तयार झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. आता याला थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच तुम्हाला हा केक काढायचा आहे. यावरती असा रुमाल ठेवून द्यायचा. 5-10 मिनिटांनंतर हा केक पूर्ण थंड झाला की मग आपण साईड याच्या सुटसुटीत करून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही असा पण केक कट करून खाऊ शकतात. माझ्याकडे जी क्रीम होती 40 रुपयाला जो डब्बा मिळतो व्हिपिंग क्रीमचा तो होता, म्हणून मी यावरती ती क्रीम लावली. तर बघू शकता आपला केक अगदी स्पॉन्जी तयार झालेला आहे, खूप छान झालेला आहे. आता याला मध्यभागमध्ये दोन भागासाठी कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर ह्या केकचे 3 भाग पण करू शकतात. असा कट करून घ्यायचा व यावरती व्हिपिंग क्रीम लावणार आहोत. थोडं चॉकलेट एसेन्स घातलेलं आहे व्हिपिंग क्रीममध्ये व याला फेटून घ्यायची आहे. मशीनने फेटू शकता किंवा हाताने फेटा. हाताने थोडा उशीर लागतो किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये पण तुम्ही ही क्रीम फेटू शकता. इथपर्यंत फेटायची की जेव्हा आपण भांडं उलटं करू त्यातनं पडणार नाही तोपर्यंत आपल्याला ही क्रीम फेटून घ्यायची आहे. आता एका वाटीमध्ये पिठी साखर घ्यायची व थोडं पाणी घालून मिक्स करायचं. आपल्याला हे एक ह्या बेसवरती लावायचं आहे, म्हणजे केकच्या बेसवरती लावायचं आहे. आपण जी व्हिपिंग क्रीम तयार करून घेतली ती कोटिंग करून घेणार आहोत केकच्या बेसला. ही जी व्हिपिंग क्रीम आहे, हा जो पावशेरचा डब्बा असतो तो मला 40 रुपयाला पडला आणि जे आपण बिस्किट वापरले ते 20 रुपयाला आणि जे बाकीचं साहित्य घेतलं ते घरातलंच होतं. तर अंदाज बघितला तर 100 रुपयापर्यंत आपल्याला हे सर्व साहित्य पडलं. तर तुम्ही या पद्धतीने पण बनवू शकतात. आता मला जितकी हवी होती मी तेवढीच व्हिपिंग क्रीम वापरलेली आहे इथं. तर ह्या बेससाठी ही पावशेरची जी व्हिपिंग क्रीम आहे ती भरपूर झाली.
आता परत दुसरा बेस ठेवून घेतलेला आहे, त्यावरती पण ही शुगर सिरप घालून घ्यायचं आहे. तर मी हा फर्स्ट टाईम आयसिंग केक तयार करून बघितला. अगदी सोपा पडतो व खर्चही कमी लागतो. बाहेरचे जे केक असतात त्यामध्ये काय घातलेलं असतं आपल्याला त्याची माहिती नसते, तर तुम्ही या पद्धतीने घरी आणून बनवू शकतात. आणि यासाठी काही स्पेशल वस्तू पण घ्यायची गरज पडत नाही. पायपिंग बॅग ही 3 रुपयाला येते आणि नोझल तुम्हाला असे नोझल, छोटे नोझल 150 रुपयामध्ये 4 ते 5 वेगवेगळ्या प्रकारचे भेटून जातील. नोझल वापरलेला आहे मी, हा छोटा आहे, तर हे 150 रुपयात मला 7 ते 8 नोझल मिळालेत वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे डिझाईनचे. तर तुम्हीही तुमच्या मुलांसाठी असा घरच्या घरी केक बनवू शकतात. अगदी सोपी पद्धत आहे. मी याच पद्धतीने बनवून बघितला. आता मला ज्या पद्धतीने डिझाईन जमली मी त्या पद्धतीने केलेली आहे. यावरती थोडी चेरी ठेवून घेतलेली आहे. हे चेरीचं पॅकेट तुम्हाला 20 ते 25 रुपयापर्यंत पडतं. हां, नाहीतर मग जे जेलीची चॉकलेट मिळते ती पण वापरू शकतात. यावरती थोडी टुटी फ्रुटी घातलेली आहे आणि टुटी फ्रुटीचे पॅकेट 10-10 रुपयाला छोटे ते पण मिळतात. आणि हे बऱ्याच वेळेस तुम्ही वापरू शकतात. हे साहित्य खराब होत नाही, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर तुम्ही बघू शकता आपला केक किती कलरफुल दिसत आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे करण्याची, काहीच गरज पडत नाही बाहेरून एवढा 350-400 रुपयाचा केक आणायचा. तर आपली मुलंही खुश होतात आणि आपणही खुश होतो, कारण की हा केक आपण घरी बनवलेला आहे. चला तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.